रामटेक विधानसभा क्षेत्राचे आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार, राज्याचे माजी मंत्री आणि आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय राजेंद्रबाबू मुळक साहेब यांच्या प्रचाराकरता आयोजित या सभेमध्ये उपस्थित आताच थोड्या वेळापूर्वी ज्यांनी या ठिकाणी भाषण दिलं असे आमचे जिल्हा परिषदेचे सदस्य सभापती तापेश्वरभाऊ वैद्यजी, स्वप्नील श्रावणकरजी, मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय नेते मंडळी आणि तारसा गावातले आणि आसपासच्या तालुक्यातले सर्व सन्माननीय नागरिक बंधू, मतदार बंधू भगिनी आणि मित्रांनो, रामटेक विधानसभेची निवडणूक या ठिकाणी होऊ घातलेली आहे. 20 तारखेला कुठल्या विचाराची सरकार आणि आपल्या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीचा आमदार निवडून आला पाहिजे याकरिता ह्या सभेचं आज या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, मी जवळजवळ 25 वर्षापासून 30 वर्षापासून राजेंद्र भाऊंना अत्यंत जवळून पाहिलेलं आहे. ते माझ्या मोठे बंधूसारखे आहे. माझ्या अनेक निवडणुकींमध्ये त्यांनी मला मार्गदर्शन केलं आणि सातत्याने त्यांचा जो राजकीय प्रवास होता मी तो सातत्याने जवळून बघितलेला आहे आणि म्हणून त्यांच्या एवढं या ठिकाणी सांगण्याचं धाडस मला करता येईल. या ठिकाणी 1999मध्ये मुळक साहेब जेव्हा उमरेड विधानसभामधनं लढले होते पहिल्यांदा, तेव्हा त्या त्या ठिकाणी त्यांना पराभव पत्करावा लागला. मग त्यांनी त्या ठिकाणी ज्या दिवशी पराभव झाला त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून उमरेड विधानसभामध्ये काम करण्याचं त्यांनी सुरू केलं आणि त्या 5 वर्षामध्ये संपूर्ण उमरेड विभागाचा त्या ठिकाणी कोपरा न कोपरा त्यांनी त्या पालथून काढला. त्यांनी संपूर्ण कार्यकर्त्यांना गोळा केलं, त्या ठिकाणचे प्रश्न असतील ते मांडण्याचं काम केलं. तेव्हा विलासराव देशमुख साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होते आणि 5 वर्षापर्यंत त्या ठिकाणी उमरेड विधानसभामध्ये मेहनत केल्यानंतर पुन्हा जेव्हा त्यांना पक्षाने उमेदवारी दिली तेव्हा ते 25,000च्या फरकाने उमरेड विधानसभेमध्ये निवडून आले. मित्र हो, 25,000च्या फरकाने निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी उमरेडचा विकास कशा पद्धतीनं झाला पाहिजे, गेल्या अनेक वर्षांपासून त्या भागामध्ये जे विकासाचे कामं थांबलेले होते त्या ठिकाणच्या मतदारांना आपल्याला कशा पद्धतीचा न्याय देता येईल, महिलांच्या बाबतीत असेल, बाकीच्या गावकऱ्यांच्या बाबतीत असेल, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असेल, तिथे विकासाचे कामे असेल, या सर्व भागांच्या बाबतीत सर्व बाबतीमध्ये त्यांनी त्या ठिकाणी विकासाचे मोठ्या प्रमाणामध्ये कार्य केले. आणि मला आजही तो दिवस आठवते जेव्हा उमरेड विधानसभेमध्ये मुख्यमंत्री म्हणून विलासराव देशमुख साहेब होते, ते एकदा उमरेड विधानसभेमध्ये कार्यक्रमाच्या निमित्ताने जेव्हा आले तेव्हा राजेंद्र भाऊंनी उमरेड विधानसभा क्षेत्रामध्ये 2700 कोटी रुपयाचे कामं केले म्हणून मुख्यमंत्री विलासराव देशमुख साहेबांनी त्यांचा सत्कार केला होता. अशा पद्धतीचं काम राजेंद्र बाबूंचं या ठिकाणी आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. मित्र, आमदार कसा असावा? राज्यामध्ये तर आपण एक विचार करतो की राज्यामध्ये कुठल्या पद्धतीचा विचार त्या सरकारच्या माध्यमातून आला पाहिजे, कशा पद्धतीचं राजकारण आपल्या राज्यामध्ये राहिलं पाहिजे, पण सोबत आपल्या विधानसभेचा आमदार हा कसा असला पाहिजे याचा विचार सुद्धा या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे की या ठिकाणी मी आता आज रामटेकला येताना सकाळी पदयात्रा सुद्धा केली मुळक साहेबांसोबत, आता या सभेला उपस्थित झालो आहे. मी या परिसरामध्ये फिरत असताना मला काही ठिकाणी पोस्टर पाहायला मिळाले, ज्याच्यामध्ये मागचे जे आमदार होते त्यांनी आपला उल्लेख भूमिपुत्र केला. परंतु या ठिकाणी मी आपल्याला जबाबदारी सांगतो की राजेंद्र बाबू उमरेड विधानसभेचे आमदार होते, त्यानंतर 2010मध्ये ते स्थानिक स्वराज्य संस्थांमधनं आपल्या रामटेक भागाच्याही सगळ्या एरियामधनं ते विधान परिषदवर निवडून गेले होते. आणि जेव्हा या राज्यामध्ये पृथ्वीराज चव्हाण साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांच्यासोबत मंत्रिमंडळामध्ये मुळक साहेबांनी काम केलं आणि त्या 5 वर्षामध्ये सुद्धा संपूर्ण ग्रामीण भागामध्ये, संपूर्ण या 6 विधानसभा क्षेत्रामध्ये, नागपूर जिल्ह्याच्या संपूर्ण क्षेत्रामध्ये कशा पद्धतीचा विकास झाला पाहिजे याची दखल त्यांनी घेतली. या संपूर्ण भागामध्ये अनेक योजना आणल्या. त्या ठिकाणी त्यांच्याकडे अर्थ खातं होतं, त्यांच्याकडे पाटबंधारे खातं होतं, त्यांच्याकडे एक्साईज खातं होतं आणि या सर्व खात्यांच्या माध्यमातून त्यांनी सर्व दूरपर्यंत या नागपूरच्या ग्रामीण भागामध्ये रामटेक लोकसभामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं आणि जवळजवळ त्या ठिकाणी 3-4 हजार करोडचे कामं हे त्यांनी वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये केले. मित्रो, भूमिपुत्र हे टॅगलाईन काही आपल्याला मान्य नाही. मी नागपूरचा कार्यकर्ता, काँग्रेस पक्षामध्ये सातत्याने काम करतो. काँग्रेस पक्षाने मला पदवीधर मतदारसंघामध्ये काम करण्याची संधी दिली, तिकीट दिली आणि आपल्या सर्व सहकाऱ्यांनी मला त्या ठिकाणी भरभरून मतदान केलं आणि मला 6 जिल्ह्याचा आमदार केलं. आता जर नागपूरचाच हा पोरगा आहे, नागपूरचा कार्यकर्ता आहे असं जर गडचिरोलीवाल्यांना वाटलं असतं तर कदाचित त्यांनी मला मतदान केलं नसतं, गोंदियावाल्यांनी मला मतदान केलं नसतं, चंद्रपूरवाल्यांनी मला मतदान केलं नसतं, वर्धेवाल्यांनी मला मतदान केलं नसतं, नागपूरच्या ग्रामीणच्याही सुद्धा मतदारांनी मला मतदान केलं नसतं. परंतु ती निवडणूक जी राहते ती त्या उमेदवाराची, एखाद्या विचाराची आणि आपला आमदार कसा असावा याची ती निवडणूक राहते. आणि म्हणून मी नागपूरचा जरी कार्यकर्ता असलो तरी त्या ठिकाणी 6 जिल्ह्याच्या लोकांनी मला डोक्यावर उचललं आणि संपूर्ण भागामध्ये माझ्या पदवीधरांची नोंदणी करणे, त्यांना मतदान केंद्रापर्यंत पोहोचवणे हे सर्व काम सर्व लोकांनी केलं आणि मी आज 6 जिल्ह्याचा आमदार आहे मित्र हो. आणि म्हणून माणसाचं भूमिपुत्र असतं ठीक आहे, आनंदाची बाब आहे, परंतु त्यासोबत माणसाचं जर कर्म चांगलं असेल तर निश्चितपणे कर्मपुत्र म्हणून या लोकांनी सुद्धा या ठिकाणी आपल्या उमेदवाराला स्वीकारलं पाहिजे अशी माझी आग्रहाची विनंती आहे मित्र. मित्र, एखाद्या आमदाराला काम करण्याची संधी 5 वर्ष मिळाली तरी त्याचा कामाचा कसा, त्या ठिकाणी कशी पद्धत आहे, त्याची क्षमता किती आहे, त्याची ताकद किती आहे, त्याचा आवाका किती आहे हे आपल्या लक्षात येते. परंतु सातत्याने या रामटेक विधानसभामध्ये 15 वर्षापासून एक आमदार आहे, त्या आमदारांनी या रामटेकमध्ये विकासाचे कुठले कामं केले हे त्यांनी या जाहीर सभेमध्ये सांगावं. आता ज्या रस्त्याने, ज्या मार्गाने आपण या ठिकाणी आलो आहे तो रस्ता फुटलेला आहे. अनेक ठिकाणी रामटेक भागामध्ये फिरताना या ठिकाणी ज्या पद्धतीनं विकासाचे कामं व्हायला पाहिजे होते तशा पद्धतीचे काम रामटेक विधानसभा क्षेत्रामध्ये आजही झाले नाही. खरं म्हणजे रामटेक म्हणजे प्रभू रामचंद्रांची भूमी, त्यांच्या पावन स्पर्शाने ही स्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे आणि खरं म्हणजे इथं रामाचं मंदिर आहे. त्या गडाच्या मंदिराला ज्या पद्धतीचं त्या ठिकाणी वैभव प्राप्त करून देण्याची संधी हे मागच्या आमदाराला होती. खरं म्हणजे त्या संधीचं सोनं एखाद्या आमदाराला करता आलं असतं, परंतु प्रभू रामचंद्रांचं केवळ नाव घेतात आणि प्रत्यक्षामध्ये त्यांना तशा पद्धतीचं त्या ठिकाणी सन्मान मिळत नाही. आणि म्हणून खरं म्हणजे या राम आपल्या गड मंदिराला त्या ठिकाणी तशा पद्धतीचं टुरिझमचं एक महत्त्व निर्माण करता आलं असतं आणि संपूर्ण या विदर्भातल्या 6 जिल्ह्याच्या माध्यमातून या ठिकाणी एक अतिशय भव्य दिव्य त्याला जर त्या ठिकाणी तीर्थक्षेत्र तयार करता आलं असतं तर त्याचा नुसती निश्चित फायदा आपल्या सगळ्या लोकांना झाला असता. त्या ठिकाणी टुरिझमच्या माध्यमातून या भागातला रोजगार सुद्धा वाढला असता. मित्र मुळक साहेब, मी जसं सांगितलं की अनेक वेळा आमदार होते, विधानसभेचे आमदार होते, विधान परिषदचे आमदार होते, मंत्री 5 वर्ष ते या ठिकाणी राहिलेले आहे, काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष जवळजवळ 10 वर्ष राहिलेले आहे आणि सातत्याने गेल्या 10 वर्षापासून या रामटेक विधानसभेमध्ये सातत्याने ते मेहनत केलेलं आहे. गेल्या 10 वर्ष आपल्या रामटेक विधानसभेच्या सर्व लोकांसोबत, त्यांच्या सुखदुःखासोबत, त्यांचे विकासाचे कामं कोणते अडलेले आहेत, त्यांना कुठल्या गोष्टीची गरज आहे याचं भान ठेवून सातत्याने त्यांनी या क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. मित्रांनो, आज रोजगाराचा मोठा विषय आपल्या देशामध्ये आहे, आपल्या राज्यामध्ये सुद्धा मोठा विषय आहे. या ठिकाणी एखाद्या आमदाराची ताकद असली पाहिजे की आपल्या रामटेक विभागामध्ये जी काही MIDC आहे त्या MIDC मध्ये त्या ठिकाणी छोटे मोठे जर काही उद्योग आणले तर निश्चितपणे त्याचा फायदा आपल्या विधानसभा मतदारसंघातल्या युवकांना झाला असता. परंतु तसा सुद्धा प्रयत्न या भागातल्या आमदारांनी केलेला या ठिकाणी जाणवत नाही. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला आपला आमदार, हक्काचा आमदार निवडायचा आहे. 15 वर्ष एका माणसाला दिलेली संधी ही पुरेशी आहे. आता एक नवीन नेतृत्व आपल्या विधानसभेची वाट पाहत आहे आणि माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी 20 तारखेला आपण मुळक साहेबांना निवडून द्याल. मित्र, या राज्यामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे, या देशामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण सुरू आहे, कुठे ना कुठे राजकारणाचा स्तर घसरला हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना मान्य करावं लागेल. आणि म्हणून या ठिकाणी एक सुसंस्कृत नेता, एक चांगला शिक्षित नेता जो सर्व धर्माला, सर्व जातीला, सर्व पंथाला, सर्व बोलीभाषेच्या लोकांना घेऊन चालण्याची ज्याची त्या ठिकाणी कुवत आहे, क्षमता आहे, ज्यांचा त्या ठिकाणी स्वभाव आहे, अशा माणसाला जर निवडलं तर निश्चितपणे येणाऱ्या दिवसांमध्ये रामटेकचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. मित्र, आता प्रत्येक पक्षाचे उमेदवार या ठिकाणी उभे आहेत, आपापल्या पद्धतीने प्रचार करतील, मोठे मोठे प्रचार करतील, भाषणं सुद्धा होताना आजकाल जो मी म्हटलं की राजकारणाचा स्तर घसरला आणि ती खरी गोष्ट आहे, दोन्ही बाजूने असेल, परंतु ते खरी गोष्ट आहे की ज्या पद्धतीचं आता भाषेचं सुद्धा त्या ठिकाणी स्तर खाली आलेला आहे, ती सुद्धा चिंतेची बाब आहे. आणि म्हणून नुसतेच खोक्यामध्ये ज्यांचा इंटरेस्ट आहे, ज्यांचा लोकांमध्ये इंटरेस्ट नाही, शेतकऱ्यांना न्याय देण्याची ज्यांची भूमिका नाही, बेरोजगार युवकांना ज्यांची न्याय देण्याची भूमिका नाही, महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीमध्ये जे बोलायला तयार नाही, अशा आमदारांना आपण किती दिवस निवडून देणार आहे, हा प्रश्न या सभेच्या माध्यमातून मला विचारायचा आहे. आणि म्हणून सर्वसमावेशक धोरण आपल्या या विधानसभा क्षेत्राचं संपूर्ण ते कार्यान्वित करण्यासाठी आपण राजेंद्र भाऊंना निवडून द्या ही आग्रहाची या ठिकाणी विनंती करतो. मित्र, महात्मा गांधींचा पुतळा या ठिकाणी समोर आहे. बाबासाहेबांनी आल्याबरोबर त्या ठिकाणी गांधीजींच्या पुतळ्याला माल्यार्पण केलं, त्यांना अभिवादन केलं. इथे सुद्धा महापुरुषांच्या तसबिरी लावलेल्या आहेत. आणि ज्या पद्धतीनं या राज्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये पृथ्वीराज चव्हाण साहेब मुख्यमंत्री असतानापर्यंत ज्या पद्धतीनं सुसंस्कृत राजकारण या राज्यामध्ये झालं, त्याला कुठेतरी धक्का लागण्याचं काम झालेलं आहे. ज्या स्वातंत्र्याच्या लढ्याला त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम महात्मा गांधींनी केलं, सत्य आणि अहिंसेचा मंत्र गांधीजींनी दिला. आणि आपण तर महाराष्ट्राला पण संतांची भूमी म्हणतो. संत तुकाराम महाराज, संत नामदेव महाराज, संत जगनाडे महाराज, गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज असे अनेक संत होऊन गेले. त्यांनी सुद्धा आपल्या समाजकारणाच्या माध्यमातून, आपल्या अभंगाच्या माध्यमातून या राज्याला एक चांगला मंत्र दिलेला आहे. आणि मानवी सेवा हाच मुख्य त्या ठिकाणी उद्देश त्यांच्या त्या सर्व कार्याच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला. आणि म्हणून आता ही वेळ अशी आहे की जो आमदार आपण निवडून देतो त्यांनी सुद्धा त्या विधानसभा क्षेत्रातल्या लोकांची सेवा केली पाहिजे. आरोग्यविषयक असेल, आज या राज्यामध्ये ज्या ठिकाणी PHC आपण पाहतो, प्राथमिक आरोग्य केंद्र, त्या ठिकाणी सुद्धा अनेक प्रकारच्या गैरसोयी आहेत. प्रत्येक ठिकाणी डॉक्टरांची उपलब्धता असं नाही आहे. त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची सोय असेल, त्या ठिकाणी रस्त्यांची दुर्दशा असेल, त्या ठिकाणी स्ट्रीट लाईट असतील, शेतकऱ्यांच्या बांध्यावर त्या ठिकाणी पांदन असतील, पांदनचे रस्ते असतील, या सर्व दूर अशा प्रत्येक कामामध्ये या ठिकाणी जो काम करणारा नेता आहे त्याला निवड करण्याची आवश्यकता आहे. म्हणून मी आपला अधिक वेळ घेत नाही, कारण दुसऱ्या एका सभेला जायचं आहे. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की येणाऱ्या काळामध्ये 20 नोव्हेंबरला आपण राजेंद्र बाबूंच्या बॅट या चिन्हावर त्याची बटन दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून द्याल आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या खांद्याला खांद्या लावून मी सुद्धा विधान परिषदचा आमदार या नात्यानं, मी 6 जिल्ह्याचा आमदार आहे, मला सुद्धा रामटेक विभागामध्ये पैसे देता येतात. आणि मागल्या काळाने मला सांगायला आनंद आहे की मागल्या काळामध्ये परमात्मा एक सेवक या संस्थेला 20 लाख रुपयाची इमारत माझ्या निधीमधनं माझ्याकडनं राजेंद्र भाऊंनी करवून घेतली. आणि आणखीन बाकी काही विकासाचे कामं जवळजवळ 70 लक्ष रुपये मी रामटेक विधानसभेमध्ये मागल्या 2 वर्षामध्ये खर्च केला आहे. याचं कारण असं की या संपूर्ण भागामध्ये ज्या काही निधी उपलब्ध झाला नव्हता, आमदारांनी करून दिला नव्हता, आमदारांचं लक्ष नव्हतं, त्यांचं दुर्लक्ष होतं, त्याच्यावर मात करण्यासाठी त्या ठिकाणी लोकांची जी मागणी आहे ती पूर्ण करण्यासाठी राजेंद्र बाबूंनी माझ्या माध्यमातून या ठिकाणी कामं केले. येणाऱ्या काळामध्ये आपण राजेंद्र भाऊंना निवडून दिलं तर निश्चितपणे मी विधान परिषदचा आमदार म्हणून आपल्या भागामध्ये कधीही निधी कमी पडू देणार नाही, अशा पद्धतीची या ठिकाणी ग्वाही देतो. आपल्या सर्वांना कळकळीची विनंती करतो की येत्या 20 तारखेला आपण राजेंद्र बाबूंच्या बॅट चिन्हाची बटन दाबून त्यांना विजयी कराल आणि त्यांना पुन्हा एकदा विधानसभेमध्ये पाठवून या रामटेक विधानसभेतले सर्व विकासाचे कामं करण्यासाठी त्यांना संधी द्याल, एवढीच विनंती करतो आणि आपल्या वाणीला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.